नमस्कार, मी आदिवासी सेवक Namdev Bhosale आपल्या समोर येताना आज अतिशय आनंद होत आहे. आपल्याला हे उद्याच्या आदिवासी दिनानिमित्त आपण सर्वजण पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक जीवानं, एक मनानं, एक आवाजानं या ठिकाणं एकत्रित येऊन आदिवासी सण साजरा करण्याकरता आपण सर्व एकत्र येऊया. या ठिकाणं कोल्हापूर असेल, सातारा, सांगली, पुणे आणि अहमदनगर, नाशिक येथील सर्व आदिवासी पारधी बांधवांना विनंती करत आहे की आदिवासी सण साजरा करण्याकरता मान्य पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक आठ आठ रोजी सकाळी अकरा वाजता पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण सर्वांनी उपस्थित राहून आदिवासी सणा सण साजरा करण्याकरता आपला सर्वांचं या ठिकाणी एक जीवानं येणं यावं अशी आपल्याला सर्वांना विनंती करत आहे.